नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत नाशिकमध्ये एका सुंदर अशा ठिकाणी, म्हणजे हे नाशिक रोडमध्ये चेडी गावाजवळच आहे. दारणा नदी किनारी सुंदर असे हे मंदिर आहे. जातानाच दारणा घाट प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारातून आम्ही आत गेलो. आत जातानाच खूप सुंदर असे हिरवीगार झाडी आणि छोटासा बगीचा आहे. आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असा नंदी आहे आणि नंदीला खूप छान असं सजावट केलेली आहे. हे बघा, हे आहे महादेवाचं मंदिर. मंदिराजवळ खूप शांतता आहे. छान दर्शन घेतले आणि बाजूलाच अशी भव्य मूर्ती महादेवाची आहे. महादेवाच्या मूर्तीला बघून खूप प्रसन्न वाटतं. चला तर दर्शन घेऊया. हर हर महादेव असे बोलून मी दर्शन घेतले. मंदिराच्या शेजारी हा जुना पूल आहे. शेजारीच दारणा नदी आहे. थंडगार हवा आणि खूप शांततामय असं ठिकाण आहे. आणि हा नवीन बांधलेला संगमनेर पुणा हायवे आहे. अगस्त्यला जरा वेळ मामाकडे दिले, पण अगस्त्य माझा मामाला इतका त्रास देत होता की अक्षरशः तो कंटाळून गेला. म्हणून मी पण दोघांकडे दुर्लक्ष केलं. हा आहे जुन्या पुलाच्या पाठीमागे असलेला. खूप छान असं दर्शन घेतलं आणि येताना रिटर्न पुलावरूनही आपल्याला ही मूर्ती आणि मंदिर दिसते. चला तर मी तर आले जाऊन, तुम्ही कधी जाताय नक्की सांगा मला. आणि हो, महादेवाचे भक्त असाल तर नक्की कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाय.